नमस्कार. आमच्या श कारल्याच्या ह्याच्यात बघा कारले लागली ती. हो, हे झाडं तर ह्याला कारले पण लागले ती बघा. पण हे अंगाच्या कारले ती तारावर गेल्यानंतर कारले जास्त लागणार आहे ती. हे अंगावरचे कारले ती काही जरा नीट येत नाही, ती येडेवाकडे येते ती जरा. तर आम्हाला इतकं काम असतंय, हे फटे सारखे वाढते ती, हे फटे सारखे कट करायचं आम्ही सारखं या कारल्यातच आहे बघा, लावल्यापासून कारल्यात आहो. आणि तुम्हाला सांगते मी, हे मंचिंग केली आम्ही, मंचिंगचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि परत हे मंचिंग केल्यानंतर हे रोप आले, आम्ही रोप दिलं तर करा नर्सरीत, हे रोप आले, रोप आम्ही लावलो चिखलात पावसात. आणि मला बरं नव्हतं तरी पण मी ह्याच्यात आम्ही नवरा बायकोने लावलं. हे बारा इथे लाईनी, तर मी चारच लावलं आणि आमच्या मालकाने आठ लावलं, आठ. हे काय लावायचं सोपं नाही. आणि तुम्हाला सांगते मी, हे झाडं नाही नाही म्हटलं तरी दोन हजारच्या वर झाड आहे ती, कमी नाही ती, दोन हजारच्या वर झाड आहे ती. एकरभर रान आहे आणि ह्याच्यात सगळे बोर सोड, आम्हाला काय त्या आवाजाचं काय नाही हो. मग आम्ही असं चालू केलं, असं सुरुवात असं आमची मागं पण दोन तीनदा आम्ही चालू केलं, एवढं बंद केलं आणि आता परत तिसऱ्यांदा आम्ही चालू केलं. आता काय होतंय आम्हाला माहिती नाही. काम असलं की आम्ही सोडून देते बघा. लई रानातलं काम आम्हाला मरणाचं काम आहे, लई काम म्हणजे इतकं काम सांगायची सोय नाही. आणि सिटीतल्या लोकांना नुसतं स्वयंपाक पाणी करते ते आणि घरात बसते ती, आणि त्यांनी म्हणते ते आम्हाला लई काम. पण आम्हाला शेतातल्या खेड्यातल्या लोकांना बायांना घरातलं करून सगळं घरातलं करायचं आणि परत रानात दिवसभर राबायचं, परत संध्याकाळचा स्वयंपाक वेगळाच. लई काम आम्हाला, इतकं काम की काम सांगायची सोय नाही. तर बघा हे कारले येस तर हे फाटे तोडायचे, हे फाटे वर गेले की जरा कमी होते तोडाय, हे फाटे यायचे, मग कारलं तोडायचं. कारलं दोन दिवसाला चार दिवसाला निघणारच आहे, हे कारलं काढत राहायचं आम्हाला. तर बघा मग चांगलं वाटतंय रानातलं काम करायला, पण काम काही सुटत नाही आमचं, मरण आम्हाला येस तर लय काम आम्हाला मरणाचं. रोज फाटे तोडतो बघा. आजच आमचे मालक नाही ते, त्यांनी गेले ते तिकडल्या रानात ऊसाला खत टाकायला. मग असं आम्हाला आमचं इतकं मोठं रान आहे, पण आम्ही गरीबच आहो. दहा बारा एकर रान असून काय फायदा सांगा. पैसे काय आम्हाला येत नाही, ती एका पिकाचं फेल गेले आणि दुसऱ्या पिकाचं येतंय म्हणून आम्ही अपेक्षा ठेवलेलं असतो. आम्हाला काय पैसा नसतंय आमच्याकडे, फक्त रान आहे बघा, रानच राहतंय आम्हाला. आम्हाला नुसतं पोटापुरतं येतंय आणि आमचं पोटापुरतं भागतंय बघा. हे करताव, हे दुसरं काय तर करायचं म्हणलं की हे पैसे आलेले त्यात कामी खर्च करताव, पोटाला कमी पण रानातले घालताव आम्ही पैसा. हो का, किती फट येते ती बघा. हो का, एवढे फट येते ती रोज येते ती, एवढं तोडायचं. आणि त्या लाईनीचं तिकडलं झालं तर इकडं अख्खा दिवस हे तोडण्यातच जातंय.
आणि तिकडलं त्याला निम्मला आम्ही काल तोडलंय, आता हे निम्म. हा दहा वाजेपर्यंत घरातलं उरकायचं आणि इकडे यायचं बघा. इकडे येऊन चालूच आहे काम आमचं आल्यापासून. पोरगा आता आलाय हो शाळेत ना, मग त्याला इडो धरलाय बघा, मोबाईल धरलाय, इडो करायला लागलाय पोरग. पोराचं यंदाचं दहावीचं वर्ष आहे हो. तर लय काम बघा बघा, या आमचे काम करू लागाल, लय काम आम्हाला मरणाचं. पाणी प्यायला सुद्धा टाइम नसतोय हो. पाणी पिलं तर कुठं काम राहतं काय की म्हणून कामच करायचं. लय आत्ता ताण लागल्यावर मग पाणी प्यायचं, तवर पाणी प्यायचं नाही. हे एवढं झाल्याशिवाय पाणी प्यायचं नाही असं मनात येतंय, आणि तेवढं केल्याशिवाय आम्ही पाणी सुद्धा पित नाही. तर बघा आता जरा बसले बघा दोन मिनिट. पोरगं म्हणलं आता बसूनच सांग म्हणला, तुझ्या मागं बघा कुठं फिरू म्हणला. मग बसले बघा आता. बसल्यावर सुद्धा असं वाटतं की काम राहतं काय की वाटतंय बघा. कामच आम्हाला बरं पण वाटतं, कामात आमचा टाइम पण जात आहे आणि काम पण आम्हाला लय करू वाटतंय बघा. आता हे आमचं नाही नाही म्हणलं तर महिना झाला आम्ही ह्याच्यातले फटे तोडत राहतो. सुतळी लावली, सुतळीवरनं वर घेतली तारावर. आता तारावर गेले ती पण त्याला फटं लय यायला लागली ती. फटं रोजच तोडतो, रोजच तोडतो फटं. आणि परत दुसऱ्या दिवशी मी विचार करते बाई फटं लगे कसं काय वाढले, पण ह्याला वाढलंय आहे हो. जेवढं आम्ही आता हे तीन महिने चार महिने आम्ही चालवतो ना तवर फटं येते ते बघायला. बंद झालं तर सुद्धा ह्याचे फटं कमी होत नाही. फटं इतकं येते कारल्याला सांगायची सोय नाही, लय फटं येते ती. आणि आम्ही जर कारलं काढत काढत राहिलं तर सुद्धा खालीपर्यंत इथपर्यंत लोळते ती दुसरे फटं. ते फटं काढायला टाईम नसतं आम्हाला, कारण की कारलंच काढायचं, भरायचं आणि द्यायचं, कारलंच काढायचं आणि भरायचं. आणि आता एक पाऊस नाही म्हणून पाऊस जर आलं तर आम्हाला वाट सुद्धा नाही. हे सगळं कारलं भरून आमच्या नवऱ्याला खाली यावं लागतंय कारलं घेऊन. ते सगळं तेवढं वाहतानी खाली वाहते ती, तोडते ती, आणि परत बॅगेत भरायचं आणि गाडी आली की ते गाडीमध्ये टाकायचं. पन्नास उद्याच्या बॅगा आणि ते चाळीस उद्या बॅगा, सगळे बॅगा तर एकटे टाकते ती बघा. लय काम आम्हाला. पोटासाठी करायचं म्हणलं तर रानातलं सोडून पण चालत नाही, करा करावंच लागतंय. रान मोकळं पण ठेवून चालत नाही. आणि पाऊस लवकर चालू झाला मग ते बरं झालं, नाहीतर आमच्या नदीला पाणी नव्हतं हो. नदीला कसलंच पाणी नव्हतं बघा. आणि प पावसाने आम्हाला लय साथ दिली. हाय देवाची कृपा आई अंबाबाईची. आमच्या गावात आई अंबाबाईचं मंदिर आहे हो. हाय चांगलं चाललंय आपलं, बरं आहे. मध्ये आम्ही कारलं भेंडी केली बघा. त्या भेंडीला काय पैसे आले नाही, ते हाय ते आपलं निघालं म्हणायचं आणि गपची बसायचं. भेंडी सोडून दिली आम्ही. हो ती भेंडी खाली भेंडी लावली तिथं दारात, तुम्ही बघितलं असेल बघा व्हिडिओमध्ये, भेंडी पण दाखवली आहे. आणि ती सोडून दिलं ना, ह्याच्यात कारल्यातच लागला. आता हे कारल्याचे जेव्हा पैसे येतील तेव्हाच आमच्याकडे पैसे. आणि आम्ही सगळ्यांकडनं उधार आणला हो, खतवाल्याकडनं उधार आहे. आता हे कारल्याचे पैसे चालू झाल्यावर मग खतवाल्याला द्यायचं, काय काय उधार किराणा बाजार ते सगळं उधार आणलेलं सगळ्यांना सगळे पैसे द्यायचं. मग तेव्हा आम्हाला जरा सुखाने बरं वाटतं, दोन पैसे हातात यायलावर. आता तोवर पैसे नाहीत आमच्याकडं, ह्याला एवढं मोठा खर्च केला आहे आम्ही.
फाउंडेशनवर चढवलं, परत ह्या कारले लावले. मागच्या कारल्यात बरं होतं, बरं मिळालं. तर कांद्यात काय भेटलं नाही. कांदे लावलं होतं, फ्लावर लावलं होतं ह्याच रानात. फ्लावरला सुद्धा काय नाही, आमचं फ्लावरच फेल गेला हो. लय नुकसान झालं आमचं, काय सांगायचं. काय आता उपयोग नाही. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्याला सहनच करावं लागतंय. त्याच्या पलीकडे शेतकऱ्याला कायच नाही. काय काय शेतकरी तर बघा बाया लावते ती, आम्ही नवरा बायकोच करतो, कारण की बाई लावून काय उपयोग नाही हा. ते बायालाच जावं लाग देतो आम्ही पैसे. आमच्या इथल्या शेजाऱ्याने लावलं बिचाऱ्याने, त्यांना बाया लावून लावून उलटं त्यांना देणं झालं कर्ज. त्यांनी बघा याजाने पैसा काढलं, उलटं या डबल टिबल वाढलं दुनियाचं. त्यांना दहा बारा लाखाचं पैसा त्यांच्या उरावर बसलाय याजाचं, आणि त्यांना फेडायला सुद्धा येई नाही हो. शे आणि त्यांची द्राक्षाची बाग आहे ती पण फेल गेली बघा. हे असं असं शेतकऱ्याचा हाल. कष्ट करू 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 शेतकरी मरताय नाही का, आणि काय उपयोग नाही. आम्ही म्हणून तर लोक फाशी घेतात, पण आम्ही हार मानत नाही, आम्ही करतच राहतो. कारण की वैताग आलं की माणसाला उपयोग नसतोय हो. लय नुकसान झालं ना मग काय उपयोग नाही, मग त्याला वाटतं की मेलेलंच बरं. कधी कधी लय नुकसान पण आम्हाला झेलावं लागतंय, आणि कधी कधी दोन पैसे देवाला वाटलं तर देते पण, मिळते पण. चला काम करावं आता. बघा कसं वाटलं व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांना साथ द्या. चला.